नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, अशा थंडीच्या वातावरणात असा मावा यायला सुरू होते आणि माव्यानं बघा कसं झालंय, भरून गेले सगळं. असे बारीक किडे दिसायलेत का इथं तुम्हाला? नसतील दिसत बहुतेक, पण आहेत बारीक किडे त्याच्यावर आणि चिकट लागायली हाताला सुबाबळ. तर एकदम सुरुवातीच्या शेंड्यावरच असं मावा पडते बरं का. बघा इथं दिसेल बघा तुम्हाला, तर मावा पडते. आता सगळ्या सुबाबळीला तसंच आहे बरं का, बाकीच्या दुसऱ्या ह्याला नाही, पण सुबाबळीला हे बघा बारीक किडे आहेत ह्याच्यावर, एकदम छोटे छोटे. आणि हे बघा इथं दिसतंय का तुम्हाला, हे बघा चलायलाही. तर असे किडे एकदम बारीक बारीक किडे असतात. तर शेळ्या खायला लागल्या ना की ते तोंडाला लागतेत आणि मग तिथं येते फोडं आणि मग ती फोडं फुटले का खाताना करताना अगर काही हे करताना तर ती शेळ्यांना होते मावा येते तोंडाला, बारीक बारीक फोडं येतात आणि ताप येते शेळ्यांना. तर आम्ही ह्याच्यावर उपाय काय करतो ह्याबद्दलचाच व्हिडिओ आहे हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला आम्ही काय करतो आणि काय उपाय असते आमचा त्याबद्दल सांगते मी तुम्हाला. तर फवारायचं म्हणलं ना, तर हे समजा ही फवारायची म्हणलं काकरी, बघा आता 5 फुट किती बी अंतर असू द्या, 3 फूट 5 फूट तुमचं, तर ह्याला फवारायलं का की ह्याच्यावर नक्कीच थोडंफार तरी औषध जाणार आणि औषध गेलं की मग हे पण खायला टाकता येत नाही. तर त्याच्यामुळं आम्ही आधी फवारीत होतो, पण आता अजिबातच फवारायचं बंद करून टाकले. तर काय करतो आम्ही, हे किड्याची जी असते का, तर एक तर कट करत नाहीत आणि कट केलं तर आम्ही फक्त ही कोंबड्याला टाकतो. हे बघा इथं किडा दिसायला बघा, दिसतंय का? तर असे किडे झालेले आहेत त्याच्यावर आणि सगळ्यांच्याच ठिकाणी होते बरं का, सगळ्या म्हणजे प्रत्येक सुबाबळीवर होते. ह्याच्यात हे बघा इथं दिसतील तुम्हाला इथं, तर बघा किती बारीक किडे आहेत ही, एकदम छोटे छोटे. तर ही जर कोंबड्याला टाकलं ना इतकं मस्त खात्यात कोंबड्या आणि कोंबड्याचं पटकन पोट भरते. पण कधी टाकतो कधी नाही टाकीत, असं सततच टाकतो तर असं पण नाही. तर आम्ही काय करतो बरं का, ही पण करत नाहीत, फवारत पण नाहीत आणि टाकत पण नाहीत शेळ्यांना ही सुबाबळ. तर जी माणसं मुक्त करतात का शेळीपालन, तर त्यांना शेळ्या मोकळ्या सोडल्या रात्रभर उपाशी असतात, तर जसला असेल तसला चारा त्या पटपट पटपट खात्यात आणि मग येते त्यांच्या तोंडाला मावा, तोंडाला फोडं येते आणि तो खाता येत नाही शेळ्यांना. तर मग असं होतंय मुक्त संचार शेळी पालनात बरं का. हे बघा इथं बघा तुम्हाला दिसेल आता ह्याच्यावर, किती बारीक किती बारीक किडे आहेत ही. तर असे किडे असतात आणि सगळीकडेच होते. तर आम्ही ही टाकतच नव्हत बरं का, ह्याच्यावर होत नाही. तर तुम्हाला ही पण दाखवते. तर हातगा आणि शिवरी, तर शिवरी एकदम मस्त. तर शिवरी आणि हातगाच फक्त ओल्या चाऱ्यात टाकतो आम्ही ह्या दिवसात, आणि ते कटच करत नव्हत. कट केलं तरी कोंबड्याला टाकायचं, आणि समजा एखादा फंटा चांगला वाटला तरच टाकायचा, नाही तर ती टाकायचंच नाही. कडबा आहे आपल्याकडं, गुळी आहे. तर आता सध्या शेळ्या कडबाच खायलेल्या तुम्हाला दाखवते. आणि भरपूर ही आहे शिवरी, तर शिवरीवर सुद्धा दिसायला हो का आज तर, हे बघा. तर त्याच्यामुळं जिथं जिथं तुम्हाला दिसेल ती टाकूच नका एकतर. आणि हीच फायदा आहे बरं का कोरड्या चाऱ्याचा, कारण असली टेन्शनच नाहीत कोरड्या चाऱ्याचे. तर आमच्या जास्तीत जास्त आम्ही कोरडा चारा. आणि आणखी एक उपाय सांगते तुम्हाला, आदल्या दिवशी कट करून ठेवायचं. पाण्याचं प्रमाण कमी झालं की आपण मग त्याच ही किडे निघून जातात आणि थांबतच नाहीत त्याच्यावर. तर हा उपाय पण चांगला आहे. तर आम्ही आत्ताच आता मी लगेच कट करून ठेवणार, तर उद्या दुपारी ह्या टायमाला टाकण्यात येतंय त्यांना शेळ्यांना, तर ती सगळे किडे निघून जाते त्याच्यावरचे. पाण्याचं प्रमाण कमी झालं की आपण मग त्याच बाजूला जाते ती. तर असा पण उपाय चांगला आहे, नाहीतर टाकायचंच नाही. ज्या ह्याच्यावर मावा आलेला आहे ते टाकायचंच नाही. तर पेरूचं कट करायला सुरू आहे, आंब्याचे काही फंटे आणलेले आहेत. आणि हे बघा तुम्हाला दाखवते. आता हे उन्हाला ठेवलं असं मी कालच ठेवले. तर ह्याच्यावर मावा अजिबात राहत नाही बरं का, कारण ही वाळलेलं असते आणि पाणी निघून गेलेलं असते सगळं ह्याच्यातलं, त्याच्यामुळं मावा अजिबात राहत नाही. तर फवारण्यापेक्षा मला ही बरं वाटते, कारण फवारलं का एक एक फवारले की दुसरीकडे जाते, तर कधी हादगेवर होत नाहीत असे किडे. आणि आज तर मला ह्याच्यावर पण दिसायले, तर शिवरी पण शिवरीवर नव्हते कालपर्यंत, का माझंच लक्ष नव्हतं कुणास ठाऊक. तर तुम्हाला दाखवते कडबा कशा खायला शेळ्या. तर जास्तीत जास्त हिरवा चारा कमी करा आणि कोरडा चारा शेळ्यांना जास्त घाला. तर नो टेन्शन, कोरड्या चारीच असते बरं का, मस्त खायलात बघा. आणि हे नव्या शेळ्या दोन. तर कोरड्या चाऱ्याचा ही फायदा आहे, म्हणजे काय मावा पडला म्हणून नाही काही नाही, आणि मस्त राहतात शेळ्या. तर तुम्ही जर मग औषध गोळ्याचा खर्च वाढते आणखी तुमचा ओला चारा तसा असला की म्हणजे त्याच्यावर किडे असलेला अगर मावा असलेला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.